तर मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांनी रणशिंग फुंकलंय. एकोणतीस ऑगस्टला मुंबईच्या आझाद मैदानात मराठा आरक्षणासाठी पुन्हा एकदा आमरण उपोषण करण्याचा इशारा जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला दिलाय. या पार्श्वभूमीवर मुंबईतील मराठा समन्वयकांकडून नियोजनासाठी दादरच्या शिवाजी मंदिर येथील राजर्षी शाहू सभागृहात बैठक पार पडली. एकोणतीस ऑगस्टला होणाऱ्या आंदोलनाचा नियोजन करण्यासाठी ही बैठक पार पडली आहे. या आंदोलनाचं नियोजन या ठिकाणी झालेलं आहे. हे आंदोलन देखील शांततेमध्ये पार पडावं यासाठी मराठा समन्वयकांकडून रणनीती तयार केली जाते आहे. लढेंगे जितेंगे आम्ही सर्व जरांगे असं म्हणत एकोणतीस ऑगस्ट या दिवशी हजारोंच्या संख्येनं पाचशे किलोमीटर अंतर पार करून मराठ्यांचं तुफान मुंबईतील आझाद मैदान या ठिकाणी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या सोबतीनं मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषणासाठी धडकणार आहेत. मुंबई शहर, मुंबई उपनगर, पालघर, वसई, विरार, मीरा भायंदर, ठाणे, नवी मुंबई, पनवेल, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा सहित सर्व मराठे या आंदोलनामध्ये उपोषणामध्ये सहभागी होणार आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्या सोबत आहेत. शुभम, ही महत्त्वाची बैठक पार पडलेली आहे. उपोषण होणारे जरांगे पाटील यांचं, त्या तयारीसाठीची ही बैठक होती.
जगदीश, आज संध्याकाळी मराठा समाजाचे जे मुंबईचे सर्व समन्वयक आहेत त्यांची एक महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झालेली आहे दादर या ठिकाणी आणि त्या बैठकीमध्ये नेमकं नियोजन कशा पद्धतीने असायला पाहिजे याबद्दल ही बैठक झालेली आहे. खरं तर मनोज जरांगे पाटील हे अठ्ठावीस तारखेला रात्री किंवा एकोणतीस तारखेला सकाळी मुंबईमध्ये दाखल होतील, त्यांना कोणी अडवू शकत नाही आणि समजा त्यांना अडवण्यात जरी आलं तरी देखील हजारो मनोज जरांगे हे मुंबईमध्ये उपस्थित आहेत. मुंबईमधले हे ते हे आंदोलनाला बसतील अशा पद्धतीची भूमिका जी आहे ते मुंबईतील जे मराठा समन्वयक आहेत त्यांनी घेतलेली आहे. खरं बघायला गेलं तर नियोजन कशा पद्धतीने असलं पाहिजे, पार्किंगची व्यवस्था कुठे असेल, खाण्याची पाण्याची व्यवस्था कशा पद्धतीने असेल, या सर्व बाबींवर जी आहे ही बैठक बोलवण्यात आली होती आणि या बैठकीला असंख्य मराठा समाजसेवक मराठा समाजातील सर्व समनसेवक स्वयंसेवक आहेत हे उपस्थित होते आणि यामध्ये पार्किंग व्यवस्था देखील कशी असेल अशा पद्धतीने उपाययोजना ज्या आहेत त्या करण्यात आलेल्या आहेत.
हम्म
आझाद मैदान या ठिकाणी हे त्यांचं आमरण उपोषण होणार आहे एकोणतीस तारखेपासून आणि गणेश उत्सव एकीकडे सुरू आहे, त्यामुळे कुठेतरी मुंबईमध्ये ही गर्दी वाढू शकते आणि त्यावर देखील काय उपाययोजना करू शकतो यावर देखील चर्चा जी आहे या बैठकीमध्ये झालेली आहे. जगदीश,
शुभम, एकीकडे जरांगे पाटील यांचं हे उपोषण आहे, त्यासाठी तयारी सुरू झाली, दुसरीकडे आता राज्य सरकारची बैठक सुरू आहे, मुख्यमंत्र्यांनी ही बैठक बोलावली आहे. तर तिसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली उपसमिती सुद्धा स्थापन करण्यात आलेली आहे. राजकीय घडामोडींना वेग आलाय. शुभम.
अर्थातच बघायला गेलं तर समिती जी आहे ती स्थापन करण्यात आली आहे, ज्यामध्ये महायुती सरकारचे अकरा मंत्र्यांचा समावेश जो आहे तो करण्यात आलेला आहे.
हम्म
हे अकरा मंत्री जे आहेत हे मराठा समाजाशी निगडीत आहेत आणि कुठेतरी समाजासाठी हे सातत्याने काम करत असतात आणि सोबतच राजकीय याच्यामध्ये पण देखील त्यांचा सहभाग आहे आणि म्हणून ते मंत्री मंत्रिपदी विराजमान असल्यामुळे कुठेतरी यांची नावं जी आहेत त्या समितीमध्ये दिसून येत आहेत. खरं पाहायला गेलं तर आजच्या दिवशी अनेक घडामोडी ज्या आहेत त्या घडताना दिसून येत आहेत मराठा समाजासाठी किंवा मग मनोज जरांगे पाटील यांचं पुढच्या आठवड्यात आणि गणेशोत्सवामध्ये आंदोलन येत आहे. या ठिकाणी हजारोच्या लाखोंच्या संख्येने मराठा सगळे या ठिकाणी जमणार आहेत आणि त्यांची मागणी आहे की पन्नास टक्क्याच्या आतच आम्हाला ओबीसी मधनं आरक्षण द्यावं. यासाठी कुठेतरी घडामोडी ज्या आहेत त्या जोरदार दिसून येत आहेत आज दुपारपासूनच. एकीकडे मराठा समाजाच्या मुंबईतील सवन स्वयंसेवकांची बैठक झालेली आहे, दुसरीकडे वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांची बैठक सुरू आहे आणि मात्र तिसरीकडे ही उपसमिती जी आहे ती गठीत करण्यात आलेली आहे ज्यामध्ये मंत्री आहेत आणि सोबतच मोठी मोठी नावं जी आहेत त्यामध्ये दिसून येत आहेत.
बरं,
जगदीश.
धन्यवाद शुभम दिलेल्या माहितीबद्दल. तर या संदर्भात वीरेंद्र पवार यांची प्रतिक्रिया समोर आली आहे, ती पाहूयात.
एवढा मोठा समाज ज्यावेळी आपल्या मागण्यांसाठी येतोय त्यावेळी जे सणाला जातात त्यांना कोणालाही आम्ही सांगत नाही आहोत, अडवत नाही आहोत. परंतु जे मुंबईमध्ये असतील, जे मुंबईच्या आजूबाजूच्या भागामध्ये असतील त्यांनी मात्र नक्की त्यावेळी तिथे आमची साथ द्यावी. महाराष्ट्रातून लाखोंच्या संख्येमध्ये मराठा समाज येणार आहे, त्यामुळे वेगवेगळ्या उपाययोजना जेवढ्या आम्ही करू शकतो तेवढ्या करण्याचा आमचा मानस आहे.